बघू शकता नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे आज स्वतः इथं उपस्थित राहून एक कुठेतरी शोभा वाढवत आहे या शर्यती क्षेत्राची आणि आज बैलपोळा निमित्ताने खूप चांगली अशी एक आपण माहिती घेऊया. दादा नमस्कार, काय सांगाल, आज हा सण खूप मोठ्या जोशात जल्लोषात मुंबईमध्ये साजरा केला जातो, अखंड महाराष्ट्रभर साजरा केला जातो.
आज बलिप्रथेप्रमाणे आमच्या या आगरी समाजामध्ये रायगड असेल, ठाणे असेल, पालघर असेल, या विभागामध्ये बलिप्रथेप्रमाणे आम्ही सर्व जे बैल पोला तुम्ही घाटावर साजरा करतात, तसंच आम्ही या कोकण रिजनमध्ये हा बैलांना महत्त्व देऊन हा बैल राजाचा आणि बलिराजाचा पोला आम्ही साजरा करतो. आज बघत असाल हा बैलाचं नाव शंभू. आज शंभू राजाची पूजा प्रथमेश भगत आणि त्याच्या सर्व कुटुंबांनी केलेली आहे. तो वर्षभर जो मेहनत करतो, मला वाटतं प्रत्येक जण कोणी शेतामध्ये मशागत करतात, पण हा जो शंभू आहे हा शंभू शर्यतीतला शंभू आहे आणि नक्कीच मला वाटतं त्याच्या अंगामध्ये जेवढी ताकद आहे तेवढा तो रनिंग पळत असतो आणि नक्कीच आमच्या या बदलापूर गावाचं नाव या पूर्ण पंचक्रोशीमध्ये या महाराष्ट्रामध्ये तो नावलौकिक करत असतो. नक्कीच त्यांनी जी केलेली मेहनत आहे वर्षभर आणि त्या मेहनतीचं आज पूजन या बली प्रथेप्रमाणे आज त्याचं केलेलं आहे आणि नक्कीच त्याच्यावर कुठच्याही प्रकारची इडापिडा येऊ नये म्हणून हा आम्ही सण साजरा करत होतो. त्याच्यानंतर याला आता आम्ही या ठिकाणी सजवलेलं आहे, त्यानंतर अग्निवरनं त्याला घेऊन जाणार आहे, जेणेकरून त्याच्या मागचे जे इडापिडा असेल ती सुद्धा ते अग्नीमध्ये नष्ट होईल असं मला आजच्या दिवशी वाटतं. आणि नक्कीच शंभो जे येणाऱ्या पुढच्या शर्यतीत मोठ्या जिद्दीने तो आमच्या प्रथमेशला जिंकून देईल अशा त्या शंभूला मी शुभेच्छा देतो.
एक प्रश्न घेतो आवर्जून, प्रथमेश दादांचे वडील आहेत, आज मुंबई बिंजोर असो किंवा महाराष्ट्रभर शर्यती क्षेत्र असो, आवर्जून त्यांचं नाव घेतलं जातो, तर एक ही संपत्ती त्यांनी कमवली, काय बोलाल?
नक्कीच सुनीलजी आमचे मी माझं गुरु समान होते आणि नेहमीच माझ्यावर चिडून बिडून नेहमी बोलायचे, हसत खेळत बोलायचे. आज जरी चिडला तर दुसऱ्या दिवशी तो हक्काने माझ्याकडे यायचा, मी त्याच्याकडे यायचो आणि त्याला मी बोलायचं, अरे तुम्ही बैलांच्या शर्यतीचा नाद सोडून द्या, पण तो नेहमीच आपला सर्व बैलांबरोबरच जेवण बनवायचा, त्याच ठिकाणी खायचा, सर्व तरुणांना एकत्र करायचा आणि पूर्ण ज्या ज्या ठिकाणी शर्यती असेल त्या ठिकाणी सर्व तरुणांना घेऊन जायचा. आणि ते त्याचे शोक होता की आपण आपल्या या बलिराजांना कुठेतरी प्रोत्साहित करून त्यांचं नाव सुद्धा या जेव्हा एखादा माणूस जन्माला येतो, समजा आम्ही लोकप्रतिनिधी, आमचं नाव सुद्धा राजकीय क्षेत्रात नावलौकिक हो, तसं या बलिराजांचं, या माझ्या बैलांचं नाव या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झालं पाहिजे, ही संकल्पना त्याच्या मनात होती आणि नक्कीच ती संकल्पना घेऊनच तो या शर्यतीमध्ये पुढे जात होता.
बरोबर आहे, कौतुक तुमचं पण व्हायला पाहिजे, कारण पारंपरिक बदलापूरमध्ये जे पण काही सण असतात, उत्सव असतात ना, त्याच्यामध्ये सहभाग तुम्ही होतात, काय बोलाल?
नक्कीच बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर आहे, त्या सांस्कृतिक पणा जपण्याचं काम आम्ही सर्व इकडचे जे ते तरुण मंडळी हे करत असतो. काही लोक निवडणुका आल्या की काय तर दिवाळी पाठ ठेवतात, दिवाळी संध्या ठेवतात, पण आमचं तसं नाही. आम्ही पारंपरिक हे जे तरुण आहेत वर्षाचे 12 महिने प्रत्येक महिन्याला जो सणवार आहे, जे हिंदू धर्माप्रमाणे जे सणवार आहेत ते नेहमीच आम्ही साजरा करत असतो.
बरोबर आहे. शेवटचा प्रश्न घेतो. संपूर्ण मुंबई असो, महाराष्ट्र असो, जो बैलगाड्याचा खेळ चालू आहे, या बैलगाडा मालकांसाठी काय शुभेच्छा असतील तुमच्याकडून?
नक्कीच मी सर्व बैल गाड्या मालकांना बरं सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सर्व फिरून झालेले, जेणेकरून माझ्या या बैलराजाला कुठच्या प्रकारचा त्रास होऊ नये याप्रमाणे त्यांनी शर्यती करायची.
बरोबर आहे.